मुलांनो, मी तुम्हाला आज एक दुष्ट पारध्याची गोष्ट सांगणार आहे. एका जंगलामध्ये एक पारधी पक्ष्यांना पकडण्याकरता आला होता. तो खूप दुष्ट आणि क्रूर होता बरं का. बघता बघता त्याला एक त्याच्या जाळ्यामध्ये कबुतरी सापडली. तरी त्या कबुतरीला धरलं आणि पिंजऱ्यात टाकलं बरं का मुलांनो. आणि खांद्यावर टाकून अजून काही पक्षी मिळतात का म्हणून तो जंगलात हिंडायला लागला. तेवढ्यात काय झालं, संध्याकाळ झाली, अंधार पडू लागला, काळे ढग जमा झाले. अचानक सोसाट्याचा वारा आणि पाऊस सुरू झाला बरं का मुलांनो. तो पारधी भिजला, त्याला खूप थंडी वाजायला लागली आणि भूक पण खूप लागली होती. मग तो एका झाडाच्या आश्रयाला येऊन थांबला बरं का. तर त्या झाडावरती त्या कबुतरीचा जो कबूतर होता ना, तो बसला होता. तो विचार करत होता की अजून माझी बायको का आली नाही, किती उशीर झाला, कुठे संकटात सापडली आहे का, अशा तिच्या प्रेमाने बोलून असं खूप बोलायला लागला तो. मग काय झालं, त्या कबुतरीने ते पिंजऱ्यातनं ऐकलं आपल्या नवऱ्याचं बोलणं. मग ती म्हटली, अहो मी इथं पिंजऱ्यात आहे, पण हा जो पारधी आहे हा जरी दुष्ट असला तरी हा आपला अतिथी आहे, त्याला खूप भूक लागलेली आहे आणि थंडी वाजत आहे, तर तुम्ही त्याची सेवा करावी, अतिथी देवो भव असतं. ते कबूतर थोड्या वेळाने पाऊस थांबल्यानंतर झाडावरनं खाली आलं आणि पारध्याला म्हटलं, तुझी मी काय सेवा करू शकतो? पारधी म्हटलं, मला खूप थंडी वाजतीये. मग कबुतराने काय केलं, कुठून कुठून अशा काळ्या पिळ्या गोळ्या केल्या, थोडासा अग्नी आणला आणि पारध्याला संपूर्ण अंग शेकायला लावलं. पारधी म्हटलं, आता मला भूक लागली आहे. कबूतर म्हटलं की अरे तुला देण्यासारखं माझ्याकडे खायला काही नाही आहे, पण अतिथीला जर जेवायला दिलं नाही तर मला पाप लागेल. म्हणून त्यांनी काय केलं, अग्नीला अशी एक प्रदक्षिणा मारली कबुतराने आणि अग्नीमध्ये आपला जीव समर्पित केला. झालं. त्या पारध्याला खूप दुःख झालं की आपल्याला लागलेल्या भुकेकरता या कबुतराने आपल्याला आज प्राण दिले आपल्याकरता. त्यांनी काय केलं, हातातली जाळं दिला फेकून, त्या पिंजऱ्यामध्ये जी कबुतरी पकडली होती तिला दिलं सोडून आणि त्याला पश्चाताप झाला खूप. कबुतरी पिंजऱ्यातनं बाहेर आल्यानंतर आपल्या नवऱ्याजवळ गेली, खूप रडायला लागली आणि ती म्हटली, आता मी पण तुमच्या मागं येणार. म्हणून तिने पण त्या अग्नीमध्ये उडी मारली आणि दोन्ही कबुतरं मरून गेली. हे सगळं देवांनी पाहिलं, त्यांना यांच्या प्रामाणिकपणाचा आणि याचा खूप हे वाटला, म्हणून त्यांना घ्यायला देवांनी विमान पाठवलं आणि मग त्या विमानात बसून दिव्य देह धारण करून कबूतर आणि कबुतरी आकाशात निघून गेले. इकडं पारध्याला खूप वाईट वाटलं की आपल्यामुळं दोन जीव गेले.
झालं, त्याचा पश्चाताप त्याला खूप झाला. तो रानावनात असा नुसता वेड्यासारखा फिरायला लागला. आणि मग पुढं काय झालं, त्या वनामध्ये एकदा वणवा लागला होता. पारध्याने त्या वणव्यामध्ये उडी मारली आणि आधीच त्याला पश्चाताप झाला होता, त्यामुळे त्याची पापबुद्धी सगळी गेली होती, म्हणून त्याला सुद्धा दिव्य देह प्राप्त झाला आणि तो स्वर्गात गेला. म्हणून मुलांनो, आपला शत्रू जरी असला तरी तो आपल्या जर दारात आला असेल तर त्याला अवश्य मदत करावी.